पूजे,
काय बोला माय.
कालच दवाखान्यात आली, जरा थोडा आराम करायचाच की का?
हो माय, लयच असं उगं तुमच्यात आराम करायला भेटत. लग्नाला 13 वर्ष झाले, आराम नावाची ती आराम कसला असतंय ती शब्द तरी माहिती आहे का मला? तर आराम कराय सांगाय ना तुम्ही त्या गाडीवर नेलं तसल्या बसायना ना करायना. आज झालं उजवा पाय गेलाय, हलाय बी नाही डुलाय बी नाही. तर सांगावं कुणाला? पुन्हा अजून म्हणते तर सारखे दुखणे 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 दुखणेच करायलेले हाय, तर नुसते दुखणे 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 म्हणून जीव वैतागून गेलाय आमचा. सांगाय बी ना बोलाय बी ना. का तर सुनाच सुनच ना किती बी केलं तरी.
आणि ह्याच ठिकाणी माईचं माहेर असतं तर?
माझ्या माईची कशाला बोलायची पुन्हा? माईनं म्हणली असती, माय राहू दे तुझं दुखायलंय तर काय करावं आणि काय नाही म्हणून. जीव नुसता सुपात टाकल्यावर होतंय. किती दुखायलं तरी झुलावंच लागतंय उठून. 2 दिवस महागल दिदी असलं होईल तसंच उठून जणू काय त्या काय म्हणते ते जाच करणार कसं असतंय तसं उठून कामधंदा केलं 2 दिवस. मग कुणाच्या तोंडातून तुमच्या देखील तोंडातून आलाय राहू दे माय, लागलीच नाकानं फुरू फुरू करायला गळाटून गेल्यावर इथं कर 2 दिवस आराम, अगर पड घंटाभर म्हणून. का कुणी साधा एवढा देखील म्हणलं नाही गोळी तरी आणून खाल्लीच का म्हणून. मी आज जायचं दुकानातून आणि आणून गोळ्या खायच्या.
तुला सांगायचं नसतंय, घरामध्ये माणसं नाहीत का?
काय नाही बा, कुणाला बी कामाचीच गोळी आहे. मग मी बी तशीच झाले तुमच्यासारखी, मला बी कामाचीच गोळी आहे. मला बी जे माणूस काम करतेच पटत, नाही काम करणार माणूस पटत नाही मला.
आता काल तुला एवढे 2-3 हजार रुपये घालून दवाखान्यामधून आणलंय.
मग सांगितलंय ना डॉक्टरनं काल काय होईल ते, ऐकलंय ना तुम्ही?
काय म्हणला आता?
काय म्हणला म्हणला टेन्शन न ताणानं सगळा बीपी कमी झालाय म्हणला, तब्येतीची काळजी घ्या म्हणला, खात जा प्या जा म्हणला जरा व्यवस्थित टायमाची टायमाला.
खाल्लं मग अंडे आणून खाल्लेच का नाही?
हो लय असे तुम्ही पैसे दिलेले अंडे आणून खाल्ले,
नाही का बाई, माझ्यावरच आणलं बाबा.
मग माझ्यावरच आणलं वा.
हा, तुझ्या जीवाला खाल्लंच का म्हणतोय मी आणून?
हो खाणारच माझ्या जीवाला, तुम्ही तर काय देत नाही, माझी मी खाणार.
हा
आता आपल्या पद्धतच आहे, एका माणसानं आणलं की एकाच माणसानं खायचं, एकाच माणसानं आणलं की एकाच माणसानं खायचं. म्हणजे दुसऱ्या माणसाला खाऊ वाटतंय का नाही खाऊ वाटतंय हा तर आपल्या विचारच नाही. मग मी बी ते सिस्टीम धरली. तुमचं शिकावं लागत ना, मला येत नव्हतं तसलं, मग आता शिकावं लागायला तुमचं.
आणि
मग काय करू आता?
हा,
जसा देश तसा भेस.
भोपळा आणू का म्हणावा?
का तुम्हाला काय कमी पडलं होतं का? एवढं मोठ्या खाले 2 अंड्याची पोळी करून दिली, वरण करून दिलं, गॅस संपलाय, रात्री चुलीवर सगळा स्वयंपाक करून दिला, नाकानं होत नाही तरी.
बरं बरं. आज मला बी गोळी खायची होती, मी भाकर खाल्ली.
हा लागला का आज बसून बसून काम तुम्हाला चुकलं का? माणसाला कसं खवळून माणसाचं हायती बिरगत जाळायचं ते.
हो आई.
माझं म्हणत भाकरी खाऊन आराम करावा थोडा.
हो लय अशा मायाच्या वय माय, तुम्ही तर बोलूच नका, तुम्ही तर शांतच बसा. तुमच्या असल्या बोलण्याला मला तर कशा कानावर तिथे शब्द नको वाटते असलं बोललं की तुमचं तर.
एक नाना हाणली कलटी नाना.
मला काय करायचं तुमच्या कळते काय नाही, तुम्ही कशी बसा. आम्ही तुम्हाला ते हातात धरले का खाऊ नका म्हणून.
हो
हा सोन्याचा घास करून खातो तुम्हाला आम्ही काय बोलला तर पुन्हा बोला. हा तुमच्या नवरा बायकोच्या भांडणात आम्ही कशाला बोलावं?
खा सोन्याचा, हो सोन्याचा घास करून खा. बघा कुठं आहे का. झाले का समाधान तुमचं? हात गळू गळू येतोय सारखा माझा.
घास थोडी भांडी पटापटा, भाकर खाऊन थोडा आराम कर.
हो आराम करते, थांबा की आता. आता आराम करून मला टनटन करायची दसऱ्याच्या कामाला. किती इरादा असेल तुमचा, दुसरा काय इरादा असायचा?
दसऱ्याच्या कामाला सगळे ताणाचे.
मी ताणते सगळे, नाही ताणून घेत नाही, बसा शांत तुम्ही.
एका दिवसामध्ये सगळे भांडे बिंडे काढायचे, लेकरं बिकरं सगळे एकदाच. उद्या उद्या वाटलंच तर उद्याच. कधी आहे दसरा?
जा तुम्ही करा आजपासूनच, कशाला मागं मुरी घेता. कधी हाय ते दसरा बी माहिती नाही मला, काहीच नाही. माझ्या दुखण्यानं मीच गांजले, कुठं दसऱ्याचं मी बघत बस. बघायला जावं सगळे काढतील तवा दिसल तवा करायला येईल.
गाठ आली का दुखाची कमी?
काय
गाठ आली कमी दुखाची?
गाठ कशी कमी येईल दुखायची? गाठ दुखत येईल, गाठ दुखायली पुन्हा त्या गाडीवर तसल्या बसण्यानं काल उजवा पाय गेलाय तरी गनिमत जाताना एसटीने गेलते म्हणून तरी बरं झालं.
मग काही खाल्लं नाही का हॉटेलात? काही चांगलं चुंगलं खायचं की दोघा नवरा बायकोनं?
हो तुम्ही पैसे दिलते का? दिले होते का कुणीतरी पैसे?
अगं माझ्या
दवाखान्याला चाललीस माय, कशी दवाखान्याला चाललीस, कशी नाही, तुझ्याकडे पैसे आहेत का नाही? कुणी साधा होडं तरी विचारले का मला?
कुणी आता
हा तुमचं काम आहे, तुम्ही मोठे धाटे करते धरते घरातले माझं, तुम्ही विचारलं का मला तू कशानं चाललीस, काय करायलीस?
आता अगं पण तसलं झालं ते झालं तुमचं खरं.
हा
तुमची माझी गाठ भेट तरी आहे का तुम्ही गेलेलं मला माहिती आहे.
तुम्हाला माहिती नव्हतं का सकाळून जाणार होते म्हणून?
तेवढं पुढचं बोलाय कसं येते मग तुम्हाला?
मग कचकून देतोय का नाही 1 रुपये 10 रुपये माझे माझे आहे किती परमा.
हो तुमच्या 20 रुपयानं 10 रुपयानं 2 वडापाव तरी येतात का बघा की.
हा
कुणीतरी म्हणलं का?
तर काय म्हणतील आमच्याकडे नाही तर रुपये असं.
हा मग
आता येत आहे माझं 10-5 रुपये तर देतो येत.
मग मोडले मी बी काल पायातले चैन केला दवाखाना.
बर काय का ना घेऊन द्यायचं नवीन.
मग काय करू आता, जीवापेक्षा काय ते लेत बसू का?
हा बाबा
असे चैना घ्या म्हणलं घ्या म्हणलं, हवडं मुगाचं काम केलं पार मान पाट जाऊस तर मला रुपयाचं काय तुम्ही घेतलं नाही. मग आता काल अखेर शेवटी एवढं काम धंदा करू नको, 10 रुपयाच्या दवाखान्याला देखील तुमच्याकडे 10 रुपये द्यायचे नाही तर
जाऊ दे आता मी कुणाची तरी नोकरी धरतो गचकून तुला 2000 रुपये 2000 रुपये देतो आणि जाऊन ते नवे जुने गेले तर नवे घेऊन ये जाऊ दे.
काय करायचंय मला? धरली तरी मला काय करायचं का? मला एकटीला देणार आहोत का खर्चायला?
हाय का
कोणी विचारलं का काल कसा दवाखाना करून आली तर अगं कुठले पैसे घालवलेच म्हणून?
आणि मला बोलत का नाही माझं का मग
मग कशाला बोलून तुम्ही खवळीतात माणसाला? माझा जीव रडकुंडी आणतात तसं तरी ग बसलेली असते इथं.
कसं आहे माझ्या माग
कसं आहे
बायकोचा इंतिजाम, टुकडीवर बात, हातामध्ये ताट. कसं माझ्या बायकोची मी माया करतोय एक नंबर. तुम्ही तुमचं तुम्हाला कळत नाही, तुमचं नागा मुंगसावले तुमचं तोंड आहे.
आमचे नागा मुंगसावणी तोंड नाही माझं, नीटच आहे माझं.
बघा की काल दवाखान्यात गेले, मला कुणी विचारलं देखील नाही, साधं बाई तू कशानं चालली का, कधीच नाही, कधीच विचारित नाही तर मला दवाखान्याला जाऊ, कधीच नाही. जव्वा तवा असंच आहे मला. मग माझा काय गुन्हा होतोय? घरात उठून धंदा कामधंदा करते म्हणून गुन्हा होतोय का कशामुळे गुन्हा होतोय ह्यांना मला कळतच नाही. आणि बोलावं तर अजून सगळं आणि विचारलं नव्हतं का, पुसलं नव्हतं का, सारखी दवाखान्याला पळते अशीच. प्रत्येक दवाखाना माझा असाच मी रडून पडून केलेला आहे. कधी मला सुखा समाधानीनं बाई तुझं दुखायला चल बरं दवाखान्यात म्हणून नेलेलं नाही. आणि कधी 5 मिनिटाचा आराम केला त्यांचे तोंड फुगत येत लगेच. उगं बोलायचं एक आणि चालायचं एक असतंय माणसाचं.
पण तुझा नवरा आणखीन जिवंत आहे की नवरा मेला नाही?
काय माय नवरा तर नवऱ्याकडे तर सगळा गुन्हा आहे ना, नवरा तर मोठा गुन्हेगार आहे ना, नवराच नीट नाही. कधी दुखायला म्हणलं तर तुम्हाला बी कामाची गोडी आहे, बसा माय शांत, कुणी देखील नसतंय, कुणी नाही माया करायची. आता मग पाय मर्दाचा पाय गेला, मला उठाही नाही का बसाही नाही, आता बळजुबरी तशीच आहे माझी काम करायची. एक तर अन्न पाणी खाऊ वाटेना झालं या. काल लिंब आणून द्या म्हणलंय तुम्हाला, लिंब देखील आणून द्या होईना तुमच्याच्यानं. नवरा आहे कशाला नुसतं काम घरातलं करून घ्यायला आणि ताबलून घ्यायला, कर काम आणि मर. काय माहिती मी कोण्या जन्मात येऊनच माझी चुकी झाली मला असं वाटतंय कधी कधी.
लय बोल नको आता सकाळच्या मला माझ्या पाऱ्यात.
बसाय माय तुम्ही आता खाल्लंय 2 भाकरीचा मुर्दा पाडून बसला होता तिथं बाजावर, उगं भाषण देऊ नका मला, मग डोकं आउट करू नका. आधीच माझा दिमाग कालपासून गरम आहे, तशीच गप बसले, त्याचा फायदा घेऊ नका तुम्ही.
त्यात काय माझा फायदा?
हा काय तुम्ही दिले का मला काल 10 रुपये दवाखान्याला?
कोण दिली मग?
कधी दिले तर? मी आता दिवाळीला गेलं की येतच नसते. तुम्ही नुसतं याच तिकडं तुम्हाला सांगतो,
काय मला काटा घालून मारता काय?
यायचंच नाही. कामाला माणूस उभं लागतंय तुम्हाला, दवाखाना करायला नको म्हणताव. हा प्रत्येक वेळेस त्या आंबा जोगायला सरकारीमध्ये पळावं, नाकासाठी सारखं पळावं, सारखा त्रास होतोय त्या भाज्याला फडण्या टाकण्यानं कुठं झाडण्यानं, तसंच उठून काम करावं. खायला करून मागताव, नाही दिलं की आता तुम्हाला काय काम आहे तर काय काम आहे तर चकच म्हणताव. एखाद्या दिवशी आता कामच करायला लावणार आहे सगळे, 8-10 दिवस करूनच बघा, एका दिवसानं तर कुणी बी करेल. कामच का आहेत म्हणताव तुम्ही डायरेक्ट, कामच का आहे तर तुम्हाला, कामच का आहे. पार माझ्या हाताला गॅप पडले, सगळ्या हाताचा सत्यानाश झाला तरी कामच का आहे म्हणताव. बिगर कामाचं झालं का काय की एवढं सगळ्या गोष्टी.
नाही तर बसून खाण्यानं झालंय.
हो मायो अंगाची हळद निघाल्यापासून मी तर दिसत असं बंगाईवरच आहे बघा.
आयतं बसून खाण्याला लय असं उगं खाय, आयतं बसून खायला उगं भरभक्कम आणि पुन्हा अजून नंतर त्याला सगळं जिथल्या तिथं उगं खाऊ घालता माणसाला.
लेकराचे डबे दिले दिले का नाही?
हा.
लेकराचे डबे.
दिले की. सगळे काम सांगायला राजा लेकरायला, सगळ्या गोष्टीला राजा, बोटा बोटाला राजा, पण लेकरं कसे शाळेत जाते, काय जाते, चहा पिऊन जाते, तुम्हाला कुणाला नाही काळजी. सगळे वरून माया हो, काय फुकट माया आणि उपाशी बस ग बाया आहे सगळे, कुणाची नाही. नुसतं म्हणायचं लेकरन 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 लेकरन, कुणी करीत नाही त्या लेकरायचं तर. जेव्हा मी द्यावं करून लेकरायला त्या पटकन तवा ती लेकरं आहेत. त्या लेकरायसाठी कोण्या दिवशी आलेलं दुखणं भाणं म्हणून आहे, काय म्हणून आहे, उठावं की करावं तसंच. किती वाजलेत आता बघा बरं तुम्ही.
11.
हा, 11च कशी काय वाजले तर? 12-1 वाजला असेल की. अजून एक भाजी करावी लागेल. मुगाचं वरण केलंय, भोपळा केलाय सुका. आता अजून एखादी भाजी केल्याशिवाय परतड खात नाही, नाही तर लगेच 4 वाजता निसता ती होतंय. गॅस आणा म्हणलं भरून, ती नाही. माणूस कसं झांबडतंय झोंबडतंय ती दिसत नाही. कसं बी झांबडा आणि कसं बी झांबडा, तुम्हाला काय उपकार आहे?